आणि अशा या सुसंस्कृत कुटुंबानं एक वारसा चांगल्या प्रकारचा जपलेला आहे आणि हा म्हणजे अतुलनीय आहे. त्याने असंच कार्य त्यांच्या हातून घडावं. आम्ही साहेब तुमच्या परिवाराचं सगळ्यांचं आम्ही ऋणी आहोत.
किंवा त्याच्याकडे जी ऊर्जा होती किंवा त्याच्याकडे जे हे गुण होते ते आपण लोकांपर्यंत कसं पोहोचू की जेणेकरून ते गुण तुमच्यासारख्या छोट्या छोट्या मुलांच्या मध्ये यावे, की तुमच्यामध्ये पण ती भावना तयार व्हावी की दुसऱ्यांना मदत करायची, कुणाला मदत असेल तर त्याच्या मदतीला पटकन धावून कसं जायचं, आपल्या लोकांचा मित्रपरिवार मोठा कसा बनवायचा, तो टिकवून कसा ठेवायचा, लोकांना वाईट गोष्टींपासून थोडंसं लांब कसं ठेवता येईल, चांगल्या चांगल्या गोष्टी एकमेकांना कशा सांगता येईल, एकमेकांना प्रेरणा प्रोत्साहन कसं देता येईल, हे तुमचे गुण तुमच्यामध्ये यावे ह्याच्यासाठी आम्ही हे थोडे आमचे उपक्रम आमच्या परिवारामार्फत राबवतोय.
हे शिवाजी महाराजांचं धोरण कायम लक्षात ठेवा. शिवाजी महाराजांनी काही वेळा तलवार उपसली, अफजल खानाला काय केलं, अफजल खानावरती वाघ नख चालवली आणि त्याला खतम केलं, म्हणजे हल्ला केला, आक्रमण केलं. मिर्झाराजे जयसिंगांच्या बरोबर तह केला, कारण आता काय कराय, मी लढू शकत नाही, मी जर लढायला गेलो तर माझे मोठ मावळे सगळे कित्येक त्या ठिकाणी जाणार आहेत. म्हणून पुरंदरची लढाई चालू असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी तह केला, माघार घेतली. आयुष्यामध्ये कधी कधी माघार घे घ्यायला लागते, पण शिवाजी महाराजांनी माघार घेतली, पण आपली लढण्याची शक्ती शिल्लक ठेवली आणि नंतर ती सगळे किल्ले परत घेतले. कधी कधी काय केलं त्यांनी, नुसता इथं ठेवली तलवार उपसल्यासारखी केली, समोरच्याला भीती दाखवली. म्हणजे कुठल्या वेळेला काय करायचं, शस्त्र जरी आपल्या हातामध्ये असलं तर त्याचा वापर कसा करायचा, किती करायचा, कधी करायचा, हे आपला मेंदू हे ठरवत असतो. त्यामुळं शस्त्राबरोबरच मेंदू किंवा त्याच्या पाठीमागची बुद्धी जी आहे ती अतिशय महत्वाची आहे. म्हणून शिवाजी महाराजांनी शस्त्र या प्रकारामध्ये संशोधन केलं, लक्षात घ्या.
मोबाईल माझ्या डोक्यात काय नाही.
हे जरा हलकं असतं, फिरवायला करतात. तुम्हाला काय लागेल ते तुमचं तुम्ही
नाही नाही
एक तोंडावर आबा असं तोंड उघडून तोंडात तोंडावर तोंडावर मी नाही बघितलं, मी बघितलंय सगळं.